पुन्हा एकदा लाईव्ह आलोय, पुन्हा दुसरी एक घटना आहे आणि उशिरा लाईव्ह आलोय कारण आता लाईव्ह येणं खूप गरजेचं होतं. आणि एक एक दिवस जर वाढला तर माझा समाज आणखी धोक्यात गेल्याशिवाय राहणार नाही. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर तालुक्यातील रहिमापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत अंजनगाव सुर्जी नावाचं गाव आहे आणि अंजनगाव सुर्जी गावात या ठिकाणी दोन वर्षापासून पंचशील ध्वजा आमचा त्या ठिकाणी उभा होता. मी व्हिडिओ बघितल्यावरती माझ्या अंगावरती काटा फुटला. हा झेंडा ई क्लासच्या जमिनीमध्ये, कुणाच्या बापाच्या जमिनीत नाही. जर कायद्याने जर या ठिकाणी साथ दिली, सरकारने साथ दिली तर समग्र महाराष्ट्रातली ज्यांच्या ज्यांच्या ताब्यात असलेली ई क्लासची जमीन त्यांच्या नावावर करा करण्यासाठी या ठिकाणी धोरण आखलं जाऊ शकतंय. कुणाच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीवरती हा ध्वज उभा नव्हता. अनेक त्या गावात सुद्धा, अंजनगाव सुर्जी गावात सुद्धा ई क्लासच्या जमिनीवरती अनेक प्रकारचं अतिक्रमण आहे, ते कुणी काढत नाही. त्या व्हिडिओमध्ये अक्षरशः आमच्या महिलांवरती काट्या घेऊन हल्ला करायला लोक आलेत. त्या जखमी झाल्या आमच्या महिला. नऊ आरोपीवरती अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत कारवाई झाली. एवढंच नाही, त्या ठिकाणी तो ध्वज एकीकडे हल्ला होत असताना माझा ध्वज खाली पडला नाही पाहिजे, पंचशिलाचा ध्वज आमच्या अस्मितेचं केंद्र, म्हणून तिथं समाज त्या ध्वजाला धरून बसला आणि काही महिला त्या ठिकाणी फेस करायला लागल्या. भारत आहे, बुद्धाची भूमी आहे, सम्राट अशोकांनी निर्माण केलेल्या जिकडं तिकडं लेण्या दिसत आहेत. खरं तर अशा प्रतीकांचं स्वागत व्यवस्थेने केलं पाहिजे, पण जातीय मानसिकता जाते कुठं? आणि अचानक ही जात पुन्हा एकदा आमच्या विरोधात का ऍक्टिव्ह झाली हाच प्रश्न मला पडलेला आहे. आम्हाला टार्गेट करणं कधीतरी संपणार आहे की नाही हा प्रश्न सुद्धा या माध्यमातून पडला आहे. या जर जिल्ह्याचा अभ्यास केला तर अमरावती जिल्हा हा राखीव मतदारसंघ आहे. नवनीत राणा ह्या त्याचा खासदार आहेत, पण त्यांना या घटनेची खबर आहे का नाही माहित नाही. ज्या दलितांच्या मतावरती नवनीत राणा खासदार झाली त्या दलित महिलांवरती जातीवादी तुटून पडले, त्यांचा ध्वज पाडला, त्यांच्यावर हल्ला केला. अॅट्रॉसिटी ऍक्ट तीनशे चोपन्न सारखे कलम याच्यात लावलेले आहेत, तरी सुद्धा नवनीत राणाची साधी प्रतिक्रिया नाही, त्या पीडितांना विचारपूस नाही, त्या पीडितांना भेटल्या नाहीत, त्या घटनास्थळी भेट दिली नाही, गावामध्ये शांतता कमिटी किंवा सामाजिक सलोख्याची भूमिका घेतली नाही. एवढं असणार नाकारलं जातंय आम्हाला. मनुवादी व्यवस्था म्हणून आम्ही जे म्हणतो त्याचं हेच कारण आहे. आज तो झेंडा सुद्धा पंचनामाच्या नावाखाली त्या ठिकाणी पोलिसांनी घटनास्थळी जे जे भेटलं ते नेलं म्हणून पंचशीलचा तो ध्वज सुद्धा त्या ठिकाणी आमच्या खांबासहित घेऊन गेलेत. मी पोलिसाला विचारलो, तुला अधिकार काय घेऊन जायचा? तो म्हणतो मला काय अधिकार नाही ई क्लासच्या जमिनीवरून. तू कोण ई क्लासचा मालक आहे? ई क्लासच्या संदर्भातलं कुणाकडे डिपार्टमेंट आहे? तहसीलदार, जिल्हा अधिकारी, आम्ही मान्य करू शकतो. तुम्ही प्रोटेक्शन देण्याचं काम आहे. गावातले प्रायव्हेट लोक तिथं हल्ला करतायत आणि तुम्ही झेंडा उचलून घेऊन जातायत. एवढा मोठा अपराध तुम्ही करतायत. यातले सर्व पोलीस त्या ठिकाणी ध्वज घेऊन जाणारे आरोपी आहेत, त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे अशी सुद्धा आमची या ठिकाणी मागणी आहे. या प्रकरणामध्ये धक्कादायक माहिती सांगतोय, हे लाईव्ह झाल्यावर मी व्हिडिओ टाकतो. महिलांवरती हल्ला करताना नऊ जातीवादी दिसतायत. आता हे आलेत कुठं हल्ला करायला? पंचशील ध्वजाच्या खाली, म्हणजे आमच्या एरियात. आमचा माणूस त्यांच्या दारात गेला नाही. एवढं क्लिअर कट दिसत असताना पोलिसांनी अमरावतीच्या डीवायएसपी आणि पीआयनी त्या भागातल्या हद्दीतल्या रहीमपूर रहिमापूरच्या दर्यापूर तालुक्यातील हे पोलीस स्टेशन धक्कादायक. आता ही फॅशन झाली, हल्ला आमच्यावर केलाय, पंचशिलाचा ध्वज आमचा नेलाय आणि पुन्हा आमच्याच अनुयायांवरती क्रॉस केस केली आहे. बघा, व्हिडिओ मध्ये मारताना लोक आम्हाला दिसतायत आणि ते म्हणतायत विचारल्यावर की पोलीस स्टेशनला आलं, पोलीस स्टेशनला जर आले तर आम्हाला तक्रार घ्यावी लागते. मी त्यांना म्हटलं की तुम्ही जर घरात बसला तर तुमची तक्रार जर आम्ही इथं दिली तर इथलं पोलीस स्टेशन घेईल का? पण दलितांच्या संदर्भात, बौद्धांच्या संदर्भात, अनुसूचित जातीच्या संदर्भात तो न्याय मागायला गेला, पीडित आरोपी व्हायला फक्त काहीच तास लागतायत. ही अतिशय संतापजनक घटना आहे. देशमुख नावाचे पी I यांनी जी काही आमच्या दलित बांधवांच्या विरोधात क्रॉस केस घेतली त्याची डीवायएसपींनी चौकशी करावी आणि ही खोटी केस पाठीमागे घ्यावी आणि या नऊ जणांवरती जो गुन्हा दाखल झालाय त्यांच्यावरती मोक्या अंतर्गत कारवाई करावी. हे जे काही चाल करून आमच्यावरती आले ते जातीवादीच नाहीत तर आतंकवादी आहेत, टेररिस्ट आहेत आणि आमच्या वस्तीवरती हा आतंकवादी हल्ला करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. अमरावतीमध्ये बौद्ध बांधव सुरक्षित नाही, तिथले लोकप्रतिनिधींना आमचं मत लागतं, पण आम्हाला असणारं सुरक्षित करण्यासाठी त्यांच्याकडे कोणतीही यंत्रणा नसते. लक्षात ठेवा, दीड महिन्यावरती निवडणूक आल्यात. अमरावतीच्या समाज बांधवांना आव्हान आहे, ही दर्यापूरची घटना गांभीर्याने घ्या. अंजनगाव सुर्जीमध्ये जे घडलंय ते सोपं नाही, समाजावरती मोठा हल्ला झालेला आहे. दीड महिन्यात आलेल्या निवडणुकीमध्ये तुम्हाला या जातीवादी प्रवृत्तींना धूळ चारावी लागेल आणि तरच असणार या विदर्भामध्ये आपला एक बौद्धांचा कब्जा वाढल्याशिवाय राहणार नाही. ही भूमी विदर्भ आमचं आहे, दीक्षाभूमी. अमरावती, चंद्रपूर, बाबासाहेबांच्या या ठिकाणी अनेक केंद्र बाबासाहेबांनी उभा केलेत आणि त्या केंद्रामध्ये आम्हाला पंचशीलचा ध्वज सुद्धा लावता येत नाही. अरे शेकडो शेकडो पोलीस येत आहेत, झेंडे काढतायत, मूर्त्या काढतायत, त्या ठिकाणी समाजावर हल्ला करतायत. कशासाठी? कुणाच्या आदेशाने सुरू आहे? काय करायचंय? निवडणुकीच्या तोंडावरती दंगली घडवायच्यात का? हा सुद्धा या माध्यमातून प्रश्न मी या ठिकाणी विचारतोय. नऊ जणांवर अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झालाय, त्यांच्यावरती मोक्यासारखी कारवाई झाली पाहिजे. ती ई क्लासची जमीन तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांनी आमच्या नावावरती केली पाहिजे आणि आमचा पंचशील ध्वज पोलिसांनी नेलाय तो सुपूर्त करून समाजाला त्या ठिकाणी पुन्हा उभा करून दिला पाहिजे. समाजाची माफी मागितली पाहिजे. पी आय देशमुखांनी कोणत्या अधिकारात हा झेंडा नेला याचं उत्तर सुद्धा दिलं पाहिजे. आणि हे या ठिकाणी नवनीत राणा असतील किंवा लोकप्रतिनिधी तिथले आमदार खासदार असतील, त्यांना आव्हान आहे की त्या ठिकाणी जाऊन समाजाला आमच्या भेट द्या. आमच्या आया बहिणी त्या ठिकाणी रक्तबंबाळ झाल्यात, त्यांना भेट द्या. पोलिसांना, तिथल्या एसपींना आमची मागणी आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी करा. या पाठीमागे कोणतं कर्मठ संघटन तर नाही, या पाठीमागे महाराष्ट्रात काही हल्ला कर दंगल करण्याचं तर प्रकरण नाही, कारण जो व्हिडिओ दिसतोय तो गंभीर आहे. पण त्या व्हिडिओमध्ये सुद्धा एक छोटी मुलगी त्या ठिकाणी सिद्धनाथ महाराजांची अवलाद म्हणून एक काठी हातात घेऊन या पंचशील ध्वजाचं रक्षण करत एक प्रतिकात्मक त्या ठिकाणी इशारा देते की चाल करून येऊ नका, आम्ही सिद्धनाथ महाराजांची अवलाद आहेत हे तिने दाखवलेलं आहे. आणि या समाज आमचा त्या ठिकाणी तटस्थ, झेंडा जमिनीवर पडू नये म्हणून त्या झेंड्याला धरून राहिला आणि त्यांच्यावरती हल्ला होत राहिला. एवढी गंभीर घटना या अंजनगाव सुर्जीमध्ये घडली. अपेक्षा करतो खोटे गुन्हे पाठीमागे घ्या, कठोर कारवाई करा, तिथं आमचं सुशोभीकरण करा, पंचशीलचा झेंडा त्या ठिकाणी उभा करून द्या आणि ज्यांनी या ठिकाणी कायदा हातात घेतलाय त्या सगळ्यावरती कारवाई करा, अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेना करत आहे.